घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा आपण तुम्हाला काळ्या हळदीचे काही तांत्रिक उपयोग तुम्हाला सांगणार आहे. तर ह्याचं झाड बघून घ्या अगोदर. आपण एका कुंडीत लावलेलं आहे झाड. तर बघा त्याचा एक असा मध्ये काळ्या प्रकारचा असा एक पट्टा राहतो. अजून बघा वाढ त्याची चालू आहे. एवढं झालं ते कोंबाचं बघा, हे कोंब दुसरं नवीन पान आलेलं आहे. ह्याचं बघा इथं कोंब आला आहे. पलीकडे कसे चार झाड आहेत. इथं बी वाढ आहे चालू आहे. तर ह्याचं पहिलं काम असं आहे काळ्या हळदीचं, कोर्ट कचेरी वशीकरण, वशीकरणासाठी चालते. कोर्ट कचेरीचं काम असलं त्यासाठी चालते. तर कोर्ट कचेरीच्या कामासाठी वशीकरणासाठी याचा वापर करायचा आहे कसा आणि काय करायचं हे सांगतो तुम्हाला अगोदर एक तोडगा. ह्याची रवी पुष्य नक्षत्र, दिवाळी, शिमगा, होळी ह्याच्या टायमाला ह्याची आदल्या दिवशी पूजा करायची. आणि हे वनस्पती देवराया, हे लक्ष्मी देवराया, कारण लक्ष्मीचाच अवतार आहे. आम्ही तुम्हाला काही काही कार्यासाठी घेऊन जात आहे, तुम्ही तुमच्या दैवशक्ती संग चला असे पूजा करून आमंत्रण देऊन आदल्या दिवशी पूजा करून अगरबत्ती लावून सव्वा रुपया तांदूळ ठेवून ह्याच्या बुडाला परत दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन थोडा ह्याचा कंद काढून घ्यायचा परत पूजा करून, आणि ती कंद तुम्हाला तावीजमध्ये जवळ घेऊन वापरायचा आहे. कोर्ट कचेरीच्या कामाला जा, जी काही काम होत नाही, कुठला सौदा होत नाही त्यासाठी जा. तुमच्या मोहरला माणूस तुमच्या सांगेल त्या पद्धतीत ऐकल आणि तुमचे कोर्ट कचेरीचे काम होतील, वशीकरणामध्ये काम होईल. आणि एखादा ऐकत नसला आणि तावीज जर अंगात न घालता येत नसेल, काही अडचण असली तर त्याचा एक तुकडा तोंडात ठेवून मोर्चे संघ जरी बातचीत जरी केली तरी ते तुमचा माणूस नाही म्हणणारा थांबा म्हणतंय, विचार करू आपण तुम्हाला एक तासानंतर भेटू, अर्ध्या तासाने भेटू, दहा मिनिटांनी भेटू, असे त्याला विचार करायला लावणारी ही अशी एक काळ्या हळदीचं एक झाड आहे. आणि ह्याला दुसरी एक विशेष म्हणजे ह्याचं दुसरं एक तांत्रिक कामामध्ये ह्याची काही विधिवत पूजा करून तुम्ही चाळीस दिवस कुबेराचा मंत्र जप करून ह्याचा कंदाची पूजा करून तुम्ही चाळीस दिवस पूजा करून ती कंद जिथं पैसे तिजोरी ठेवताय तिथं जर कंद तुम्ही जर काही ठेवला नाही, कंदाला नाही काही करता, म्हणजे तुम्ही त्याच्यातून जर बारीक कंद असला तर चालेल, मोठा कंद असला त्या मग कंदाला मधून कापायचं नाही. एक तर विशेष म्हणजे असं आहे, तुम्ही मग अर्धा कंद जर ठुचाल तर अर्धेच कामं होते. तर त्यात अखंड कंद तुम्हाला वापरायचा एक, आणि त्याचा पूजेला ठेवून तुम्हाला त्याचा वापर करायचा. ह्याचा बघा खाली एक कंद निघतो बुंद्याला, ह्याला असा मोठा कंद आहे खाली. तर मी खाली लावतानाच दोनशे ग्रामचा कंद होता. आता लावून ह्याला तीन ते तीन अडीच महिने होत आलेत. असं आता भरपूर कंद झाला असेल तर ते कंदाची जशी तुम्ही पूजा करचाल तशी तुम्हाला लक्ष्मीला तीन महिन्यात तुम्हाला फरक दिसाय चलल. तीन महिन्यापर्यंत तुम्हाला जप करावं लागेल. त्याचा जप बी कुबे कुबेराचा घ्या, कुठला लक्ष्मीचा घ्या. लक्ष्मीचा जप घेतला तरी बरंच काम करतो आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. चला, राम राम.